आमदार सुरेंद्रनाथ तथा बाळासाहेब माने आणि त्यांचे सहकारी श्री दादा दळी, भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी तालुकाध्यक्ष, या दोघांनाही मंचावरती घेऊन यावं अशी कीर्तन संध्येच्या प्रतिनिधींना विनंती आहे. बाळासाहेब माने यांचा कीर्तन संध्येच्या मंचावर आम्ही शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करणार आहोत. आपण आता यावर्षी आले रामराज्य राम मंदिर ते राष्ट्र मंदिर या शीर्षकांतर्गत रामकथेचं आयोजन केलंय आणि ही रामकथेचं आयोजन करताना आपण पहिल्या दिवसापासून असं म्हणतोय की अयोध्येमध्ये जे राम मंदिराचं पुनर्निर्माण झालं त्या पुनर्निर्माणाच्या पार्श्वभूमीवरती आपण ही रामकथा आयोजित केली आहे. बुवांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन बाळासाहेबांचा सन्मान. भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी तालुकाध्यक्ष श्री दादा दळी यांचाही सन्मान बुवांच्या हस्ते. मी सांगत होतो की आपण ज्या रामकथेचं आयोजन केलंय ते राम मंदिराच्या पुनर्निर्माणाच्या पार्श्वभूमीवरती केलंय आणि या पुनर्निर्माणामध्ये ज्यांची निर्णायक भूमिका राहिले असे काही जण म्हणजे कारसेवक. 1990 आणि 1992 साली ज्यांनी कारसेवा केली त्या कारसेवकांची या पुनर्निर्माणामध्ये एक अत्यंत निर्णायक भूमिका राहिलेली आहे आणि बाळासाहेब माने हे कारसेवक सुद्धा आहेत. याही अर्थी आम्ही हा त्यांचा सन्मान करू इच्छितो. या पुढच्या काही 2-3 दिवसामध्ये आपण काही कारसेवकांचा प्रातिनिधिक सन्मानही करणार या मंचावरून करणार आहोत, त्यांच्या प्रती कृतज्ञता अर्पण करणार आहोत. काही कारसेवकांच्या प्रातिनिधिक मुलाखतीही आपण घेतलेल्या आहेत, त्याही 13 तारखेनंतर कीर्तन संध्येच्या यूट्यूब चॅनलवरून आपण पाहू शकणार आहात. बाळासाहेबांचं आणि कीर्तन संध्येचं नातं फक्त एक गोष्ट आहे तेवढी सांगतो, आता लगेच आठवली म्हणून. 2-3-4 वर्षापूर्वी कधीतरी असा एक प्रसंग झाला होता की जेव्हा कीर्तन संध्येचे कार्यकर्ते प्रमोद महाजन क्रीडा संकुलासाठी त्याचं ते आरक्षण करण्यासाठी म्हणून नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये गेले, त्यावेळेला असं लक्षात आलं की ज्या तारखा कीर्तन संध्येच्या ठरल्या होत्या किंवा ठरत होत्या त्याच तारखा बुक आहेत. आणि मग त्या तारखा बुक कोणी केल्या होत्या तर त्या बाळासाहेब मानेंनी केल्या होत्या आणि त्या यासाठी केल्या होत्या की त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम होता.
हे जेव्हा बाळासाहेबांना सांगितलं गेलं की कीर्तन संध्येच्या कार्यक्रमाच्या आणि तारखा एकच येत आहेत, त्यावेळेला तत्काळ बाळासाहेबांनी सांगितलं, माझा वाढदिवस ही दुय्यम गोष्ट आहे, कीर्तन संध्येचा कार्यक्रम प्रथम झाला पाहिजे. त्याच्यामुळे नगरपालिकेला त्यांनी सांगून टाकलं की जे क्रीडांगण आहे ते तुम्ही कीर्तन संध्येसाठी देऊन टाका. ईश्वरी कार्यासाठी सहाय्यभूत होणं हाही एक नमुनाच आहे, हाही एक प्रकारच आहे, तोही उल्लेख त्या अर्थाने म्हणून मुद्दाम मी केला.